नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारने रेशन कार्डच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट जारी केलेली आहे. आता माहिती आपल्याला अशी मिळत आहे की महाराष्ट्र शासनाने असं सांगितलेलं आहे की आता एकतीस मार्च नंतर आपल्याला गहू, तांदूळ हे दोन जे रेशनमध्ये महत्त्वाचे जे पदार्थ मिळत असतात ते बंद होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर के वाय सी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर म्हणजे आपल्याला माहीत असेल की भारत सरकारकडून गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांच्यासाठी रेशन प्रणाली चालू करण्यात आलेली असून देशातील लाखो कुटुंबांना या सवलतीचा लाभ होत असून अगदी नाममात्र दरामध्ये आपल्याला गहू, तांदूळ व इतर पदार्थ पुरवण्याचे काम सरकार करत असते. परंतु आता या शिधापत्रिका किंवा रेशन कार्डमध्ये के वाय सी करणं सरकारनं बंधनकारक केलेलं आहे. कारण या के वाय सीच्या अंतर्गत आता ॲक्च्युअलमध्ये जी लोकं रेशन कार्ड घेत आहेत किंवा रेशनचा फायदा घेत आहेत त्यांची नावे चेक करता येणार असल्यामुळं बोगसपणाला सरकारकडून आळा मिळणार आहे. तर त्यासाठी ही प्रक्रिया राबवली जात आहे. तर आता या संदर्भात आपल्याला असं माहिती देत आहे की सरकारने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित केलेली आहे. या तारखेपर्यंत जर रेशन कार्ड धारकाने ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याचे नाव किंवा त्याच्या कुटुंबाचे नाव योजनेच्या लाभार्थी यादीतून काढले जाऊ शकते. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की एकतीस मार्च पूर्वी हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. आता आपल्या सर्वांना महत्त्वाचा प्रश्न पडतो की ई के वाय सी करण्यासाठी कोणती प्रक्रिया अवलंबली जाते किंवा कशा प्रकारे आपल्याला ही प्रक्रिया करण्यात येणार आहे, तर आपण त्यासाठी कुठं जायचं आहे. तर त्या संदर्भात आपल्याला अशी माहिती मिळण्यात आलेली आहे की ई के वाय सी करण्यासाठी आपण नजीकच्या आपल्या सी एस सी केंद्रात सुद्धा जाऊ शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा ही प्रक्रिया करू शकता. तर रेशन कार्डच्या ई के वाय सी प्रक्रियेसाठी तुम्ही जवळच्या सार्वजनिक सी एस सी केंद्रात जाऊन त्याचा ऑनलाईन पद्धतीने अपडेट करण्यात येऊ शकते किंवा मेरा रेशन टू पॉईंट झिरो हे ॲपसुद्धा आता प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. या ॲपचा वापर करून सुद्धा आपण के वाय सी करू शकता. आता ऑनलाईन ई के वाय सी ॲपवरून करण्यासाठी सर्वात प्रथम आपण टू पॉईंट झिरो जे मेरा रेशन ॲप आहे ते डाउनलोड करा. त्यामध्ये आपला मोबाईल नंबर कॅपचा टाकल्यानंतर आपल्याला मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पीमध्ये क्लिक केल्यानंतर आपण ॲपमध्ये लॉग इन कराल. लॉग इन केल्यानंतर मॅनेज फॅमिली डिटेल या ऑप्शनवर क्लिक करा व सर्व माहिती भरा. त्या प्रकारे आपण ऑनलाईन के वाय सी करू शकणार आहात. आता ऑफलाईन के वाय सी करण्याचे पर्याय कसं आहे, तर जवळच्या सार्वजनिक केंद्रात जायचं आहे, आपल्याला सी एस सीमध्ये जायचं आहे. तुमच्या रेशन कार्डसह आधार कार्ड आणि मोबाईल नंबर द्या. अधिकृत जे कर्मचारी असणार तिथले ते आता ही के वाय सी पूर्ण करू शकणार आहात. त्याचबरोबर जे आपले रेशन कार्ड दुकानदार आहेत ते सुद्धा ही के वाय सी करण्याचा अधिकार त्यांना दिलेले आहेत. तर अशा माध्यमात आपण रेशन कार्ड जे दुकानदार आहेत त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या ऑफिसला जाऊन आपण ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकणार आहात. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं की एकतीस मार्च दोन हजारपर्यंत ही पूर्ण प्रक्रिया करणं आवश्यक आहे, अन्यथा रेशन कार्ड रद्द होईल व मोफत किंवा सवलतीच्या दरात जो गहू, तांदूळ किंवा इतर जे पदार्थ मिळत असतात ते आपल्याला मिळणार नाहीत किंवा काही दिवसासाठी के वाय सी कंप्लीट होस्तोवर आपल्याला ही सर्व प्रक्रिया थांबवावी लागणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती मिळवली की एकतीस मार्च नंतर जर आपण के वाय सी करत नसाल तर रेशन कार्डवर मिळणारा गहू तांदूळ बंद होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.